नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची
भारतीय संविधानाचा विजय असो! भारतीय संविधानाचा विजय असो! जिंदाबाद, जिंदाबाद! भारतीय संविधान जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! भारतीय संविधान जिंदाबाद! भारतीय संविधानाचा विजय असो! वंचित बहुजन आघाडीचा विजय असो!
पंढरपूर शहरामध्ये दिनांक 25 तारखेपासून शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांचे प्रवचन होणार आहे. पंडित प्रदीप मिश्रा हे संविधानाचा अवमान करणारे वक्तव्य सातत्याने करत असतात. जर त्या पद्धतीचे वक्तव्य पंढरपूर शहरात केल्यास, संविधानविषयक गरळ ओकल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तो कार्यक्रम बंद पाडू असा इशारा शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी दिला आहे. त्याची दक्षता पंढरपूर शहरातील पोलीस प्रशासन, तहसीलदार यांनी घ्यावी असे निवेदन वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय आणि DYSP कार्यालय येथे देण्यात आले आहे. यावेळी शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, वैभव भंडारे, बिराप्पा मोठे, शहर महिला अध्यक्ष अंबिकाताई खिलारे, शहर महासचिव अश्विनीताई मस्के, कट्टर समर्थक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कविताताई दंदाडे, शीतलताई दंदाडे, माढा तालुका नेते प्रवीण वाघमारे, शहर महासचिव सुनील दंदाडे, शहर उपाध्यक्ष आप्पा वाळके, शहर उपाध्यक्ष दत्ता थोरात, शहर उपाध्यक्ष बाळू आदटराव, शहर कार्याध्यक्ष गणेश भंडारे, शहर सचिव संतोष आगावणे, शहर संघटक संतोष अंकुशराव, तालुका युवा संघटक शहाजी शिखरे, उपाध्यक्ष रवी खरे, जिल्हा युवा संघटक लिंगेश्वर सरवदे, मंगळवेढा शहराध्यक्ष अजय गाडे, संदीप माने, तसेच शहर सचिव विकास बंगाळे, अतुल बनसोडे, नीलरत्न खरे, प्रवीण सरवदे व तालुका सचिव योगेश गायकवाड व छोटा भीम सैनिक जेतवन सुनील दंदाडे हे उपस्थित होते. त्याचबरोबर इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती.
जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय. मी राजू शिंदे, वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहर अध्यक्ष. पंढरपूर शहरामध्ये जो 25 ते 31 दरम्यान जो कार्यक्रम ठेवला आहे प्रदीप मिश्राचा, त्या कार्यक्रमामध्ये प्रदीप मिश्रा संविधान बदला असा उल्लेख करतात. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शासनाला माझी विनंती आहे, हा जो प्रदीप मिश्रा आहे, संविधान बदला म्हणतो, असं जर त्यांनी वक्तव्य केलं तर हा कार्यक्रम हा आम्ही होऊन देणार नाही. हा कार्यक्रम हाणून पाडणार आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे, कृपा करून प्रदीप मिश्रालाही तुम्ही सांगा असा भाषेचा उल्लेख करू नको, अन्यथा आम्हाला वंचितचा ठोका द्यावा लागेल. जय भीम.
नमस्कार. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सन्मान्य तहसीलदार साहेब, DYSP साहेब आणि पंढरपूर निरीक्षक साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विठ्ठल परिवारामार्फत जो शिवपुराण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे जे पंडित मिश्रा हे महाराज आहेत, हे संविधान बदलायची भाषा करतात. आज दीनदुबळ्याला या संविधानामुळे मान सन्मान आला, माणसाला माणुसकी आली, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्या संविधानामुळे निर्माण झाला, ते संविधान बदलण्याची भाषा जे करतात त्याला या पंढरपुरात जर संविधान बदलण्याची जर भाषा केली तर वंचित बहुजन आघाडी हा कार्यक्रम उधळून लावेल. आणि या महाराजांना आमची नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की संविधान बदलायची भाषा तुम्ही करू नका, अन्यथा तुम्हाला पंढरपुरातच काय अख्ख्या महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हा वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे मी निर्वाळीचा इशारा देतो आणि मी थांबतो. जय भीम.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.